सर्वांना जय एकविरा. तर आज आपण बनवणार सोयाबीन वड्या. तर चला तुम्हाला रेसिपी दाखवते. तर इथे मी घेतलेले सोया चंक्स, त्यांना आता भिजत घालते. 10-20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्तपैकी सोया चंक्स भिजून झालेले आहेत, फुगलेत एकदम. तर यांना स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने एकदम आणि एकदम साफ पिळून घ्यायचं आहे. जास्त पाणी राहायला नाही पाहिजे, थोडंसं पाणी राहिलं. ज्या भांड्यात आपण अद्रक लसूणची पेस्ट बनवलेली त्या भांड्यातच आपण सर्व सोया चंक्स टाकून घेतो आणि चांगलं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही ही वडी खाल तर तुम्ही बोलाल हे नाही खाल्लं तर काय खाल्लं, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता सोया चंक्स किती बारीक झालेला आहे, जसं की कोळीमच आहे, जे आपण जवळ्याच्या वड्या करतो तसंच झालेलं आहे तो. सेम प्रोसेस तशीच असणार आहे, फक्त इथे फरक आहे जवळ्याच्या जागेवर आपण सोयाबीन घेतलेला आहे. तर इथे मी सर्व सोयाबीन काढून घेते. बघू शकता किती बारीक झालेला आहे मस्त. त्यानंतर यात घेतलं अर्धा वाटी चण्याचं पीठ, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, त्यानंतर अद्रक लसूण मिरचीची पेस्ट 1 चम्मचच घेते फक्त. आणि सोया चंक्स मी इथे नाही बोललं तरी एक मोठा बाऊल भरून घेतलेले. तर तुम्ही तुमच्या घरात जेवढे मेंबर असतील त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर अर्धी चम्मच हळद, 1 चम्मच आगरी मसाला आणि इथे थोडंसं धनपूड, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि इथे ब्लॅक पेपर पावडर, त्यानंतर थोडेसे तीळ. हे तीळ आपण जेव्हा फ्राय करू त्याच्यानंतर मस्त हे दिसतात फ्राय झाल्यानंतर. तर मिक्स करून घ्यायचं आहे. यात अजिबात पाणी घालायचं नाही, एक पण थेंब पाण्याचं टाकायचं नाही आहे. त्यातच आपल्याला मळून घ्यायचं, कारण की सोयाबीन ओला असतोच, त्यामुळे आपल्याला असंच मळून मळून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे मळून घेते छान. अजिबात यात पाण्याची मला गरज नाही लागली. बघा तुम्ही इथे झालं का नाही गोळा तयार एकदम. यात मी टाकले, थोडं पण पाणी घालू नका, नाहीतर एकदमच पातळ होऊन जाईल. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे छान. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. जशा आपण जवळ्याच्या वड्या बनवतो तशाच ह्या सोयाबीनच्या वड्या आहेत. खायला टेस्ट वगैरे सेम तशीच लागते, फक्त हा हेच फरक आहे की हा व्हेज आहे आणि त्या नॉनव्हेज असतात. तर ह्यांना आता आपण अशा शेप देऊन वळून घेते अशा प्रकारे. तर तुम्हाला तुमच्याकडे साचा असेल शेप द्यायचा तर तुम्ही अशा प्रकारे शेप देऊ शकता. तर नॉर्मली वड्या तर गोलच असतात जवळ्याच्या आणि ह्या सोयाबीनच्या आहेत. तर मी या अशा प्रकारे बनवते.
सर्व वड्या अशाच वळून घेऊया आता आपण. नाही बोलले तरी ते सोया चंक्समध्ये माझ्या 13 ते 12 वड्या रेडी झालेल्या आहेत. ते तवा मी गरम करत ठेवलं आहे, तेल पण मस्त गरम झालेलं आहे आता. तर आपण एक एक करून आता यात तेलात वड्या सोडतो आहे. डीप फ्राय नाही करायचे, पॅन फ्रायच करायचे आहेत. अशा प्रकारे जेवढ्या पुरतील तेवढं ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी अलगच उचलते, नाही तुटत आहेत की काही नाही. मस्त आरामात टाकायला जमत आहेत. आणि मी हाताने साईडला केलं, अजिबात नाही तव्याला चिपकलं की काहीच नाही. म्हणजे तुम्ही समजू शकता की हे चिपकत वगैरे नाही आहे. तर तुम्ही हे मस्त घरी ट्राय करू शकता. तर तेवढेच बसलेले आहेत, तर मी या शिजवून घेते. गॅस मी थोडी फास्ट केली. आता मी सर्व पलटी करून घेते. अशा प्रकारे बघू शकता एक साईडने थोडा ब्राऊन कलर आलेला आहे लगेच त्यांना. अशा प्रकारे मस्त सर्व पलटी करून घ्यायचे आहेत. खायला पण खूप छान लागतो आणि तुमच्या मुलांना पण ही गोष्ट खूप आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा, त्यांना काहीतरी वेगळं वाटेल. पलटी करून झाल्याच्यानंतर तुम्ही थोडं असं दाबा, जे आतमधून जर थोडं आणि पतलं जर ती वडी होत असेल तर जेवढी होईल तेवढी होईल, म्हणजे ते एकदम आतमधून पण शिजले जाईल अशा प्रकारे. आणि मी व्हिडिओ बनवत असले ना की माझा छोटा मुलगा असा मध्ये मध्ये करतो, मग भीती वाटते की जेवण बनवू का त्याच्याकडे लक्ष देऊ. इथे गॅस चालू आहे म्हणून मला त्यांच्याकडे जास्त लक्ष द्यायला लागतं. अशा प्रकारे मी आता शिजवून घेते. त्यानंतर आता इथे बघू शकता तुम्ही मस्त असे लांब आता मी हे लांब करून घेतलेले आहेत. फास्ट गॅसवर शिजवलं. आता हे तव्यावरून सरकत आहेत सारखे सारखे. मी आता त्यांना असे लांब करायचा प्रयत्न करते, पण ते तव्यावरून सरकत आहेत सारखे सारखे. तर मी आता इथे एक एक मध्ये मध्ये ज्या आपल्या राहिलेल्या वड्या आहेत त्या पण घालून घेते, म्हणजे सर्व सोबतच शिजल्या जातील. तर या साईडला केलं तर यांना शिज जरा कमी लागेल. अशा प्रकारे एक तवा नॉनस्टिक आहे म्हणून ते सरकल्या जात आहेत अशा प्रकारे. पण त्या तुम्ही बघू शकता मी अशी कालतीने त्यांना ढकलते वगैरे, पण त्या तुटत वगैरे नाही आहेत. इथं यांना पण मी पलटी करून घेतलेले आहे. आता एकदम स्लो गॅसवर दोन्ही बाजूने चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत शिजवून घ्यायचे, चांगले कुरकुरीत होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला दोन्ही साईडनं. इथे बघू शकता दोन्ही साईडनं मस्त शिजवून घेतलेले आहे.
चांगला आता पलटी करून घ्यायची आहे. या एका साईडने कलर छान आलेला आहे. आता परत आपण सर्व पलटी करून चांगलं शिजवून घेतो आहे. हे तुम्ही पाहुण्यांना सॉस सोबत पण सर्व करू शकता नाश्त्यासाठी. एवढं छान लागतं खायला. तुम्ही असं खाल्लं तर पण तुम्हाला आवडेल. चपाती भाकरीसोबत खाल्लं पण चांगलं लागेल आणि नुसतं तुम्ही सॉससोबत पण नाश्त्यासाठी बनवलं तरी चांगलं लागेल. तर तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल आणि ही डिश नवीनच आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. ते सर्व दोन्ही बाजूने चांगलं ब्राऊन करून घेते पलटी करून. आणि बघू शकता सर्व एकसारखेच आहेत, नाही तुटले की नाही चिपकले, नाहीतर काही असतात अशा वड्या लवकर चिपकतात वगैरे. तर इथे बघू शकता काही चिपकले नाही, काही तुटले नाही, काहीच नाही. तर इथे मी गॅस करते बंद. सर्व वड्या शिजून झालेल्या आहेत आणि वास पूर्ण घरात सुटलेला आहे. तर इथे तुम्हाला मी आवाज दाखवते आता.
दाखवते किती क्रिस्पी आहे ते. इथे बघू शकता तुम्ही, किती क्रिस्पी आहे आणि आतमधून पण पूर्ण मस्त असे शिजलेले आहेत.
तर तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झालेले आहेत आणि आतमधून पण एकदम मऊसूत आहेत, वरून क्रिस्पी आहेत. आता तोडून तुम्हाला दाखवते, आता खाऊन पण दाखवते.
मस्त असे गरम आहे.
खाल्ल्या खाल्ल्या कोण बोलू शकत नाही हा व्हेज वड्या आहेत. असं वाटतं का नॉनव्हेजच्या जवळच्या वड्याच खाते. तर नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्कीच सांगा.